येत्या जून महिन्यापासून महिलांच्या डोक्यावर पाण्याचा हंडा दिसणार नाही. आमदार राजेश एकडे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या महिला जिल्हा अध्यक्षा शिवमती वनिताताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनामध्ये वडोदा येथे शेकडो महिलांनी आमदार राजेश एकडे यांना निवेदन दिले आहे. वडोदा येथे पाण्यासाठी पूर्वीपार महिलांना फार त्रास सहन करावा लागत आहे. अनियमित होणारा पाणीपुरवठा, वारंवार पाईप लिकेज यामुळे महिलांना होणारा शारीरिक व मानसिक त्रास या बाबतीचा विचार करून वनिताताई गायकवाड यांनी ही माहिती आमदार एकडे यांच्या निदर्शनास आणून देत निवेदन दिले. महिलांचे निवेदन स्वीकारल्यानंतर लगेचच आमदार एकडे यांनी येत्या जून महिन्यापर्यंत एकाही महिला भगिनींच्या डोक्यावर पाण्यासाठी हंडा दिसणार नाही, अशी उपस्थित महिलांना ग्वाही दिली. निवेदन देतेवेळी गावातील शेकडो महिला उपस्थित होत्या. महिलांनी आमदार राजेश एकडे यांचे आभार मानले. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.